नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
काँग्रेस आणि इंडिया आघाडीचा पराभव निश्चित, विरोधी आघाडीतून फूट पडण्यास सुरुवात, पीएम मोदी यांचं वक्तव्य. सहा जूनपर्यंत आरक्षण द्या, अन्यथा खूप मोठे आंदोलन होईल, मनोज जरांगे पाटलांचा सरकारला इशारा. सुप्रिया सुळेंनी मुख्यमंत्री सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करण्याचा शरद पवार उद्धव ठाकरेंचा झाला होता समझोता, अजितदादांचे प्रवक्ते उमेश पाटलांचा गौप्यस्फोट. अरविंद केजरीवाल यांच्या अडचणीत वाढ, चौदा दिवसांची कोठडी वाढवण्यासाठी ईडीने न्यायालयात केला अर्ज. पुणे अपघाती प्रकरणी बिल्डर पुत्रावर कठोर कारवाई करण्याचे देवेंद्र फडणवीस यांचे आदेश. उद्धव ठाकरे यांच्या विरोधात भाजप नेते आशिष शेलार यांनी निवडणूक आयोगाकडे दिली तक्रार. पत्रकार परिषद घेऊन खोटे आणि दिशाभूल करणारे वक्तव्य केल्याचे तक्रारीत म्हटलं. निवडणूक आयोगाकडून पक्षपातीपणा सुरू, जाणीवपूर्वक दिरंगाई केली जाते, उद्धव ठाकरेंचा गंभीर आरोप. दलाई लामा यांच्या विरोधातील पोस्ट भोवली, भाजप उमेदवार कंगना राणावतच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवत दगडफेक. कोल्हापूर छत कोल्हापूर छत्रपती संभाजीनगरला अवकाळी पावसाचा तडाखा, अनेक ठिकाणी झाडे कोसळल्याच्या घटना समोर. बारावीचा निकाल आज दुपारी जाहीर होणार, संबंध महाराष्ट्राचे लागले लक्ष.